नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला उन्हाळी वाळवणातील उपवासाचे भगरीचे पळी पापड कसे बनवायचे तर आजच्या रेसिपीमध्ये मी अगदी तुम्हाला सविस्तर आणि सोप्या पद्धतीने अचूक प्रमाणासहित सांगितलेलं आहे. हे पापड बनवायला खूप सोपं आहे आणि तळल्यानंतर अगदी छोटासा पापड तेलामध्ये टाकला की अगदी कढई भरून फुलतो, दोन तीन पटीने हा फुलतो आणि याच्यामध्ये कसलंच तेल राहत नाही. अगदी बघा तुम्ही बारीक असं जिभेवर टाकताच तो पापड विरघळतो. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग आता इथं बघा, मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये अर्धा किलो भगरीचे पळी पापड बनवून दाखवणार आहे. अचूक प्रमाणासहित रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथं मी अर्धा किलो भगर आणि मापाने जर सांगायचं म्हणलं तर एक ग्लास भगर आहे, मोठा एक ग्लास, आणि वजनीप्रमाणे म्हटलं तर अर्धा किलो भगर आहे. ही भगर मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून ही दोन दिवस पाण्यामध्ये भिजत घातली होती. आता हे दोन दिवस भिजवून घेतली, आज म्हणजे तिसरा दिवस आहे. आता यातलं पाणी आपल्याला पूर्ण वरचं जे पाणी आहे तर ते असं लाळीच थोडंसं चिकट पाणी येतं आणि ते आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. दोन ते तीन पाण्याने ही भगर आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि अशी एका पातेल्यामध्ये चाळणी ही गाळण आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला ही भगर नितळायला ठेवायची आहे, म्हणजे याच्यामध्ये पाण्याचा अंश कसलाच राहत नाही. आता इथं भगर बघा मस्त नितळलेली आहे आणि आता ही भगर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर इथं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जर तुमच्याकडे मोठं मिक्सरचं भांडं असेल तर एका बॅचमध्ये पूर्ण भगर ही बारीक होईल. माझ्याकडे हे छोटं आहे तर मी बारकं भांडं घेतलेलं आहे आणि आपल्याला सुरुवातीला आपण पाणी किती घालणार आहोत बारीक करण्यासाठी तर ते आठवणीत ठेवायचं आहे. तर इथं एक ग्लास मी पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा ग्लास आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये जी भगर घेतलेली होती त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि याची जेवढी होता होईल एवढी एकदम बारीक आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथं पाहू शकता तिथे एक मी पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जी बारीक भगर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. एकदम अशी स्मूथ अशी आपल्याला ही भगरीची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पाहू शकतात इथं आता मी पूर्ण भगर आपल्याला अर्धा किलो भगर बारीक करण्यासाठी त्याची पेस्ट बनवण्यासाठी मोठा एक ग्लास आपल्याला ज्या ग्लासाने तुम्ही भगर घेणार आहात तर त्याच ग्लासाने आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे. आता इथं भगर पूर्ण बारीक बनवण्यास करण्यासाठी मला मोठा एक ग्लास पाणी लागलेला आहे आणि त्याच ग्लासाने मी भगर पण मोजून घेतलेली आहे.
आता ही भगरीची जी पेस्ट आहे तर एकदम स्मूथ केलेली पेस्ट आपल्याला एका पातेल्यामध्ये किंवा पात्रामध्ये काढून घ्यायची आहे. चमच्याने पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, कारण कसं काही घट्ट किंवा काही पातळ झालेली असते, त्यामुळे एकसारखी ही पेस्ट आपल्याला हलवून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये बघा तिखट घालणार आहे मी हिरवी मिरची, तर मी थोडीशी चार ते पाच हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. आता इकडं आपल्याला गॅस चालू करून पातेलं घ्यायचं आहे, जाडबुडाचं पातेलं ठेवायचं आहे आणि ज्या ग्लासाने आपण भगर घेतलेली आहे किंवा तुम्ही एखाद्या पातेल्याने, डब्याने किंवा कुठल्याही पात्राने जर भगर घेतली मोजून भिजू घालताना, तर तुम्ही भगर ज्या मापाने भिजू घालताना घेणार आहात तर त्याच मापाने आपल्याला आठ पटीने पाणी घालायचं आहे. आता इथं मी एक ग्लास मोठा एक ग्लास भगर घेतलेली आहे. आता त्याच ग्लासाने इथं मी आठ ग्लास पाणी घालणार आहे. आता इथं मी सुरुवातीला एक ग्लास बारीक करण्यासाठी भगर मिक्सरमधून बारीक करण्यासाठी एक ग्लास वापरलेलं पाणी होतं आणि परत इथं मी जवळपास सहा ग्लास पाणी घातलेलं आहे, तर सात ग्लास पाणी झालेलं आहे. आता आपल्याला एकदम सर्वच पाणी म्हणजे आठ ग्लास पाणी सुरुवातीलाच आपल्याला घालायचं नाही. एक ग्लास काय करायचं आहे, जर हे मिश्रण आपण हटल्यानंतर शिजल्यानंतर जर आपल्याला जास्त घट्ट जर वाटलं ना तर एक ग्लास आपल्याला नंतर पाणी हे उकळून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर ते घालायचं आहे. आता इथं बघा पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचा जो ठेचा आहे तर तो घातलेला आहे आणि दणदणीत उकळी आली की आपल्याला काय करायचं आहे, जी ही पेस्ट बनवलेली आहे तर ती या पातेल्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला गॅस बंद म्हणजे सॉरी कमी करायचा आहे एकदम आणि आपल्याला काय करायचं आहे हे हटून घ्यायचं आहे. ह्या मिश्रण काय करायचं पाण्यामध्ये ओतायचं थोडं थोडं आणि असं त्याच्यामध्ये कसलीच अशी गोटोळी वगैरे अजिबात होता कामा नये, एकदम अशा आपल्याला मऊ मिश्रण हे असं हटून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकतात मंद गॅसवरच आपल्याला जर तुम्ही गॅसची फ्लेम जर वाढवली हटत असताना तर मग काय होईल, या जे मिश्रण आहे भगरीचं तर त्याच्या गोटोळ्या होतील. तर मंद गॅसवरच आपल्याला हे काय करायचं आहे, मध्यम आचेवरच हे हटून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गोटोळ्या होणार नाहीत. आता भगरीचं शिजण्यासाठी कसं, भगर शिजण्यासाठी भरपूर पाणी लागतं आणि ते मिश्रण थोडं जरी दिसलं सुरुवातीला तरी ते शिजल्यानंतर त्याला खूप मोठं त्याचं म्हणजे फुगतं ती भगर, तर त्याचं मिश्रण जास्त होतं. आता इथं बघा हे अर्ध पातेलं दिसत आहे तुम्हाला, पण आता हे मिश्रण मला जरा जास्तच घट्ट वाटत आहे, तर मी काय केलं साईडच्या गॅसवर बघा एक ग्लास पाणी उकळ उकळायला ठेवलेलं आहे आणि आपण सुरुवातीला एक ग्लास पाणी वापरलं होतं मिक्सरला बारीक करताना, नंतर सहा ग्लास पाणी आदन ठेवताना सहा ग्लास ठेवलेलं होतं, म्हणजे सात ग्लास झाले. आणि आता इथं बघा मला मिश्रण जास्त घट्टच वाटलं म्हणून मी एक ग्लास कडकडीत असं उकळतं पाणी घेतलं, म्हणजे केलं, दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवलं आणि ते एक ग्लास पाणी आता मी या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आणि पाच पाच मिनिटाला आपल्याला हे मिश्रण सतत चमच्याने हलवत राहायचं आहे. आता हे जस जसं घट्ट होईल शिजेल तस तसं मिश्रण हे आता जरी तुम्हाला पातळ वाटत असेल तरी हे नंतर काय होतं घट्ट होतं आणि आपल्याला मिश्रण जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नको आहे. तर मी तुम्हाला आपल्याला हे मिश्रण पळी पापड बनवण्यासाठी कसं हवं आहे ते कसं शिजलंय की नाही कसं ओळखायचं तर मी तुम्हाला शेवटी सर्वात महत्त्वाची टिप्स सांगणार आहे. आणि हे भगरीचं जे मिश्रण आहे पळी पापड बनवण्याचं, तर हे मिश्रण आपल्याला फक्त जास्त वेळ शिजवायची मेहनत घ्यायची आहे, नाहीतर तुमचे पापड हे चिरल्या जातील, त्याला तडा जातील. तर आता इथं बघा आताच्या स्टेपला इथं झालेले आहेत जवळपास पंधरा मिनिट झालेले आहेत. एकदम मंद गॅसवर आपल्याला हे मिश्रण जवळपास वीस ते बावीस मिनिट शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाहीतर मग हे मिश्रण खाली तळाला पातेल्याच्या तळाला काय होईल करपल्या जाईल. आणि मग नंतर आपण जे पळी पापड बनवणार आहोत तर ते पळी पापड सुद्धा चवीला व्यवस्थित लागणार नाहीत, बरोबर लागणार नाहीत, मग त्याला असा करपट वास येईल. आता बघा मिश्रण हे शिजत आलेलं आहे. आत्ताच्या स्टेपला इथं झालेले आहेत वीस मिनिट झालेले आहेत आणि मिश्रण बघा हे असं घटसर दाटसर आपल्याला असंच हवं आहे पळी पापड बनवण्यासाठी, जास्त पातळ पण नको आहे. हे आपल्याला आता मिश्रण जास्त घट्ट वाटतंय, पण हे काय होतं पळी पापड आपल्याला बनवल्यानंतर जर मिश्रण पातळ केलं तर मग नंतर पापड सुकल्यानंतर मग ते आपल्याला काढता येत नाही, ते असे खूपच कागदासारखे होतात आणि ते चुरचुर असे म्हणजे मोडले जातात. तर मिश्रण शिजलेलं आहे आणि जवळपास वीस बावीस मिनिट मी मिश्रण शिजवून घेतलं, गॅस बंद केलेला आहे. आणि आता इथं बघा मी घरामध्येच फॅनच्या हवेला मी इथं हे पॉलिथिनचा मोठा कागद आतरून घेतलेला आहे आणि एका पातेल्यामध्ये काय केलं, एक ग्लास पाणी घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आणि सुती कपड्याने हे आपण जे पॉलिथिनचा कागद आहे आतरलेला तर तो पुसून घेतला. म्हणजे नंतर आपण जे पोळी पापड उलटणार आहोत तर तेव्हा ते पटकन निघल्या जातील. आणि आता आपल्याला याच्यावर पोळी पापड लगेच बनवून घ्यायचे आहे. तर एक पळी मिश्रण घ्यायचं आणि आपल्याला ते पॉलिथिनच्या ह्या कपड्यावर काय करायचं ते असे पसरून घ्यायचे आहे. तुम्ही जास्त आता हे पळी पापड बनवताना तुम्हाला हे असे मिश्रण घट्ट वाटत आहे तर आता हे तुम्हाला पापड पण बनवल्यानंतर असे घट्ट वाटत आहे, म्हणजे मिश्रण घट्ट वाटत आहे आणि पापड बनवल्यानंतर थोडे जाड वाटतायत. पण आता हे काढल्यानंतर बघा तुम्ही वाळल्यानंतर एकदम पातळ असे कागदासारखे बनतात. तर बनवताना हे पापड पातळ बिलकुल बनवू नका, जाड जाड बनवा हे पापड. वाळल्यानंतर खूपच पातळ होतात हे, त्याच्यामुळे आपल्याला करताना हे वाटतात की खूप जाड झाले, मिश्रण हे थोडंसं घट्ट वाटतंय. पण मिश्रण हे आपल्याला घट्टच हवं आहे, लय पातळ पण म्हणजे जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको, याच्यापेक्षा हे मिश्रण आपलं बरोबर होतं. आता आपल्याला पापड बघा मी एक दिवस घरामध्ये सुकवून घेतले, एक दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतले. आता वाळवणीचा कुठलाही पदार्थ तुम्ही जर घरामध्ये फॅनच्या हवेला बनवला तर तो दुसऱ्या दिवशी एक दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्या, म्हणजे वर्षभर तो असा खराब होणार नाही, त्याला जाळी वगैरे लागणार नाही. आता इथं बघा पांढरे शुभ्र असे भगरीचे आपले पळी पापड वाळून तयार आहेत. आता मी तुम्हाला लगेच हे तळून पण दाखवणार आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, कडकडीत तेल गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये बघा दिसायला छोटासाच हा पापड दिसतो भगरीचा, पण तेलात टाकल्यानंतर अगदी कढई भरून हा पापड फुलला जातो. तर आणि दिसायला तर अगदी पांढरे शुभ्र असे भगरीचे पापड झालेले आहेत आणि याच्यामध्ये तेल अजिबात राहत नाही, तेलकटपणा म्हणजे बिलकुल राहत नाही या पापडामध्ये. आणि बघा एकदम दिसाय छोटासा दिसतो आणि तेलात टाकला की अगदी असा दोन चार पटीने फुलल्या जातो. तर नक्कीच तुम्ही एकदा या पद्धतीने या उन्हाळ्या उन्हाळ कामामध्ये किंवा या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्कीच या पद्धतीने भगरीचे पळी पापड बनवून बघा. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये लाल तिखट हिरवी मिरची जर घालायची नसेल तर तुम्ही नुसतं मीठ घालून जरी बनवले तरी एकदम खुसखुशीत कुरकुरीत होतात, खायला खूप टेस्टी लागतात, स्वादिष्ट लागतात. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही भगरीचे हे प-, पळी पापड बनवून बघा. रेसिपी कशी वाटली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करत जा, म्हणजे तुमच्या एका लाईकमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Kirtis Recipe या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका, म्हणजे सर्वात अगोदर मी ज्या यूट्यूबला रेसिपी अशा सोप्या सोप्या अपलोड करते तर त्यात सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बाय बाय सर्वांना.